हाय हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साधी सलवारचं कटिंग. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओमध्ये दोन पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं पंजाबी ड्रेसवरची कुर्ती म्हणजेच टॉपचं कटिंग आणि स्टिचिंग असं दोन्ही पण व्हिडिओ मी टाकलेले होते. तशीच आपल्याला पंजाबी ड्रेसवरची सलवार म्हणजेच पटियाला सलवार द्या म्हणू शकता तुम्ही. पटियाला सलवार जशी की चुन्या चुन्या घेतलेल्या असतात त्याला ती पटियाला सलवार आपल्याला आज कटिंग करायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ती पण आपल्याला पूर्ण शिलाई कशी करायची ती पण पाहायचं आहे. सो व्हिडिओला कंटिन्यू करा, व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजेल. तर अशा पद्धतीने एकदम असा सुटसुटीत कपडा आहे आणि हे क कपडा पूर्ण मला वाटतं सव्वा दोन मीटर आहे आणि मी अशा पद्धतीने त्याची घडी घातलेली आहे. सो सव्वा दोन मीटर म्हणजे दोन मीटरच्या उगं अगदी थोडंसं जास्त आहे. तर अशा पद्धतीने अगोदर आपल्याला उंची काढून घ्यायची आहे. इथं पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी अगोदर उंची काढून घेते आहे. जसं की आपल्याला पूर्ण सलवार आहे ना साडे चौतीस इंचची आपल्याला तयार हवी आहे. साडे चौतीसमधले तर साडे चौतीस त्याच्यामध्ये अर्धा इंच तुम्ही ॲड करू शकता, जसं की म्हणजे पस्तीस इंच. तर पस्तीस इंचमधले आपल्याला सात इंच कट करायचे, म्हणजे की सात इंचचा आपल्याला वरती नेफा काढायचा असतो. तर सात इंचाचा नेफा मी आणि सात इंचाचा नेफा आणि सात इंचमध्ये आपल्याला किती ॲड करायचे, दोन ते इंच ॲड करायचे. जसं की खाली अर्धा इंच ह्याच्यामध्ये फोल्ड करण्यामध्ये शिवण्यामध्ये आणि वरती आपल्याला दीड इंच फोल्ड करण्यामध्ये जात असतं. जसं की आपल्याला नाडी ठेवण्यासाठी, नाडी ओवण्यासाठी, तर ते सगळं आपल्याला नऊ इंचाचं वरती आपल्याला पट्टी काढून घ्यायची. तर मी अगोदर ती पट्टी काढून घेतलेली आहे, तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. आणि जे काही बाकीचं उरलेलं आहे त्याच्यावर आपण सात इंच काढून पस्तीस इंचमधले आपण सात इंच काढले तर आपलं किती राहतं, जवळ आपलं अडोतीस राहतं. तर अडोतीस इंच नाही नाही शक्यतो अठ्ठावीस इंच राहतं. तर अठ्ठावीस इंच मी टिक केलं, त्याच्या पुढं आपण खाली दोन इंच अडीच इंच काय असेल ते आपल्याला बॉटम पट्टी दुमडायला घेऊ शकता. त्यांनी बॉटम टाकलेला आहे साडेसहा इंच प्ल प्लस दोन इंच मार्जिन. आणि इकडं जितकं आहे ना तितकी घडी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्याला ह्याला लागणार आहे ती घडी आपल्याला पूर्ण, जसं की चुन्या वगैरे करण्यासाठी. आणि इथं जितकं आपण जे आपण मध्ये जसं की सीटचा घेर तुम्ही मोजू शकता, सीटचा घेर आहे छत्तीस इंच, त्याचा तुम्ही चौथा भाग काढू शकता आणि दोन इंच ॲड करून मध्ये आपण काढू शकता. तर तसं मी पूर्ण घेतलेलं आहे पूर्ण सोळा इंच, जसं की शिवण्या वगैरेमध्ये सगळं जातं मार्जिन वगैरे. आणि याला मी मॅनी पण बसवणार आहे. तर मॅनी पण आपण कशी कट करणार आहोत जसं की कळी, तर ती पण मी आपण याच्यामध्ये मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं की प्रत्येकाची कटिंग वेगवेगळी असते, तर तुम्ही तुम्ही पाहू शकता की माझी पद्धत कशी आहे. तर इथं पहा नेफा तर आपण ऑलरेडी कट केलेला आहे आणि जे आपण आता खालचा जे ही आहे ना ते आपण कट करून घेणार आहोत. जसं की आपल्याला पूर्ण दोन्ही पायाचे भाग आणि त्याचा आपण घेर कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे आणि तर मार्किंग अगदी अंधक दिसत आहे, म्हणजे जसं की व्यवस्थित दिसत नाही आहे. सो त्यासाठी खूप खरंच खूप सॉरी, कारण मी नंतर पाहिलं तर मला ते मार्किंग दिसत नव्हतं. पण ठीक आहे म्हटलं आता व्हिडिओ बनवलेला आहे तर आपण टाकून देऊया, कारण थोडं सांगण्यानुसार का होईना आपल्याला रेग्युलर जे आपले सबस्क्रायबर असतात त्यांना समजून जातं. तर त्यामुळं म्हटलं ठीक आहे, आता पुढच्या नेक्स्ट टाईम मी चांगलं मार्किंग करून चांगलं व्यवस्थित असं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तर इथं पहा अशा पद्धतीने आपले जी आपण वरची मॅनीची उंची काढली होती ती ठीक आहे, आपली उंची बरोबर आहे, पण आपल्याला आपल्याला रुंदी काढून घ्यायची आहे. जसं की रुंदी आपण सीटचा घेर आहे छत्तीस इंच ते छत्तीस आणि त्याच्यामध्ये आपण तीन ते चार इंच किंवा चार इंच तुम्ही सहज चार ते पाच इंच तुम्ही लूजिंग ठेवून येणार. लो पॅन्ट कशी साधी सलवार लूज असते, त्यामुळे आपण चार ते पाच इंच लूज त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. जसं की मार्जिन वगैरे सगळं त्यामध्ये जातं. तर मग इथं मी अशा पद्धतीने पूर्ण वीस इंचावर टिक करून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. डबल फोल्ड करायचा आहे मग वीस इंचावर कट करायचा आहे, कारण की मग ते चाळीस इंच होतं. जसं छत्तीस आणि चार इंच लुजिंग असं चाळीस इंचावर आपल्याला जातं पूर्ण घेर आपला कमरेचा. तर आपल्याला डबल त्याची डबल घडी केल्या केली तर आपल्याला फक्त वीस इंचावर टिक करून कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथं पहा आता माझं हे कटिंग करून झालेलं आहे. आता तुम्ही फोल्ड करून पाहू शकता, तिथं फोल्ड केलं तरी तेवढंच येणार आहे. जसं की उंची आहे नऊ इंच आणि फोल्ड केलं तर अगदी दहा इंचाची घडी येते. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपलं इतकं फोल्ड केलेलं आहे तर आपल्याला तितकं आपल्याला जितकं उरलेलं आहे ना समोरचा भाग तितकं आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या असतात, जसं की प्लेटा टाकून घ्यायच्या असतात. जितकं आपण प्लेटा टाकू ना तितका जसं की पॅन्टचा घेर आहे ना तर खूप सुंदर आणि खूप छान येतो असं पूर्ण घेरमध्ये पॅन्ट आपली तयार होत असते. तर अशा पद्धतीने तर आता आपण मॅनी पण कट करून घेऊया. तर इथं मॅनीला मी डबल फोल्ड केलेला आहे कपडा, त्याच्यावर पण एकदा डबल फोल्ड केलेला आहे. आणि इथं आपल्याला पूर्ण मध्यभाग मोजून घ्यायचा आहे. आपल्याला जितकी खालीपर्यंत वरपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे, जितकी मॅनी आहे पाच इंच चार इंच सहा इंच अशा पद्धतीने. तर इथं मी सहा इंच टाकलेले आहे, कारण की पूर्ण स्टिचिंग वगैरे जाऊन आपली पूर्ण साडेचार किंवा पाच इंचाची मॅनी तयार होते. तर इथं पहा अशा पद्धतीने जिथून डबल फोल्ड केलेला आहे ते आपल्या साईडला घ्यायचं आहे आणि जिथून ओपन चार पदरी कपडा आहे तिकडून आपल्याला अपोजिट साईडला ठेवून आहे ना व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. तिथं पहा अशा पद्धतीने त्रिकोणी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं जास्ती वाटली तर तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं पहा अशा पद्धतीने.
बरोबर आपल्याला व्यवस्थित असे कोन मिळाले पाहिजे, कारण आपल्याला त्याच्यानंतर दाबटीप वगैरे पण द्यायला लागते. तर इथं पहा अशा पद्धतीने आपली ही पूर्ण कळी पण तयार झालेली आहे. इथं आपण कळी बसवू शकतो. कळी बसवली तर काय होतं, पॅन्ट व्यवस्थित अशा टिकतात आणि फाटत वगैरे नाहीत. आणि घोळदार पॅन्ट असेल तर खूप छान. साधी सलवारला शक्यतो कळी नाही बसवली तरीही चालेल, पण इथं बसवली तर जास्त दिवस टिकणार टिकते, त्यामुळं मग मी बसवणार आहे पॅन्ट. तर व्यवस्थित अशी फिनिशिंग पण येते आणि मागून वगैरे उचकणार नाही ह्याची पण काळजी असते त्यामुळं. तर हे तर पहा अशा पद्धतीने आता माझं पूर्ण ऑलरेडी वरचा नेफे कळी, वरचा नेफा कळी आणि खालचा पॅन्टीचा दोन्ही पायाचे भाग आणि घेर आपला पूर्ण रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, बॉटम पट्टी कट करायची. तर इथं मी बॉटम पट्टी काय करणार आहे, जे टॉपचा कपडा उरलेला होता, जसं की कुर्ती आपण कट केली त्याचा थोडासा खालचा भाग बॉटमचा उरलेला होता, तेच आपण बॉटमचा भाग डिझाईनचा काढणार आहोत आणि बॉटम आपल्याला पॅन्टीच्या बॉटमला पण बसवणार आहोत, जेणेकरून काहीतरी छान असं लुक येईल आणि छान असं दिसेल आणि काहीतरी वेगळं दिसेल. आता शक्यतो काय आहे, रेडीमेड ड्रेसला कसं असतं, जसं वरचा आपला कुर्ती असते त्या कुर्तीची थोडीशी बॉटमला डिझाईन येते, तशीच आपण इथं पण बनवणार आहोत. खूप सुंदर असा हे ड्रेस तयार होणार आहे. तुम्हाला एंडला मी दाखवेलच, जसं की तुम्हाला मी दाखवलेलं आहे टॉपच्या पण व्हिडिओमध्ये शेवटला. नंतर खूप छान असं येणार आहे. तर इथं आपण अडीच इंचाची किंवा दोन इंचाची पट्टी काढू शकतो, कारण आपली पूर्ण सव्वा इंचाचं बॉटम पट्टी असते, तर तुम्हाला फोल्ड करण्यामध्ये त्याच्यामध्ये जातं, तर त्यामुळे तुम्ही अडीच इंचाची एक्स्ट्राची पट्टी काढू शकता. तर इथं मी दोन अडीच इंचाच्या दोन अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बॉटम मोजून घेतलेला आहे. बॉटम पूर्ण आपण टाकूनच बॉटम पट्टी आपण ती कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण कटिंग अगदी रेडीच झालेला आहे. सो आता आपल्याला नाडी पण कट करून घ्यायची आहे आणि आता हे माझं पूर्ण अगोदर आपण कट करून घेऊया. तर इथं बसवली ना बॉटम पट्टी तर खूप छान असं लुक येणार आहे. आता रेडीमेड ड्रेस आपण जे ऑनलाईन वगैरे मागवतो ना, आता कुठेही तेच ट्रेंड चाललेला आहे, तर त्यामुळं म्हटलं पॅन्टीला पण हे बसवलं तर खूप छान असं लुक येईल, तर खूप छान असं लुक येणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीचा आपला कळी, वरचा नेफा, बॉटम पट्टी, पॅन्टीचे घेर हे सगळं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण बांधण्यासाठी नाडी पण कट करून घेणार आहोत. तर इथं उरलेला कपडा जे काही त्रिकोण असतात त्याच्यामध्येच आपल्याला नाडी पण कट करून घ्यायची आहे. तर मी नाडी कट करून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगते. तर इथं अशा पद्धतीने आपण पॅन्टीचं कटिंग वगैरे केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे मागचा टॉपचा व्हिडिओ मी टाकलेला होता ते पण पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की पूर्ण ड्रेस आपल्याला कसा स्टिच करायचा असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत राहणार आहे चॅनलवरती, तर चॅनलला प्लीज क सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपण जे काही अस थोडेसे काट उरलेले होते, म्हणजे जसं की थोडंसं कपडा, तर त्याचा आपण पट्ट्या काढून त्याची पण आपण नाडी बनवणार आहोत. तर आजचं साध्या सलवारचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये.